मराठा आंदोलक मनोज Jarage patil यांनी आज पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अंतरवाली सराटीमध्ये मराठा बांधवांची बैठक घेतली होती. या बैठकीसाठी राज्यभरातून मराठा अंतरवाली सराटीमध्ये आले होते. या बैठकीत बोलताना लोकसभा निवडणुकीबाबत मनोज Jarage patil यांनी मराठा समाजाला महत्त्वपूर्ण आवाहन केलेले आहे. या सर्व आव्हानामुळे लोकसभा निवडणुकीत काय परिणाम होईल व त्याचे राज्यातील राजकारणावर काय परिणाम होतील ते पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला विषय लोकसभेचा नाही तर राज्यातील आहे. आरक्षण देण्याचं काम राज्याच्या हातात आहे. कमीत कमी अठरा मतदारसंघावर मराठ्यांचे वर्चस्व आहे. पण आपला विषय केंद्रात नाही, राज्यात आहे. मग त्याचवेळी समीकरण बदलू शकतं. आपण जर लोकसभेला एकाच वेळी इतके फॉर्म भरले तर समाज अडचणीत येऊ शकतो, असे मत मनोज Jarage patil यांनी व्यक्त केलेले आहे. जर लोकसभेला मराठा समाजाचे एकाच वेळेस अनेक उमेदवार उभारले तर ते मराठा समाजालाच घातक ठरू शकतं, कारण मराठा समाजाच्या मतदानाचे विभाजनही होईल. पण आता ह्यावर Jarage patil यांनी नवा पर्याय सुचवला आहे. अपक्ष म्हणून फक्त एकानेच एका जिल्ह्यात फॉर्म भरा, मात्र तो निर्णय मराठा समाजाने घ्यायचा आहे, असं मनोज Jarage patil यांनी म्हटले आहे. तसेच लोकसभेचा आपल्याला काहीही उपयोग नाही, आपलं आरक्षण तिथे नाही, तिथे आवाज करून काही उपयोग नाही होणार, असे मत मनोज Jarage patil यांनी व्यक्त केले. याला दुसरा पर्याय म्हणजे मनोज Jarage patil यांनी नवा डावच टाकला आहे. कारण अर्ज न भरता मराठा समाजाने उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो बॉन्डवर लिहून घ्या, सगळे सोयरे यांना पाठिंबा देणार का, असे असेल तरच उमेदवाराला पाठिंबा द्या, असे करत पाटलांनी नवा डावच टाकला आहे. समाजाचं मत जर असं असेल अपक्ष उमेदवार उभा करायचा आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची, तर एक पर्याय असा असेल की प्रत्येक जिल्ह्यातून अपक्ष उमेदवार उभा करा, लढायचं तर पूर्ण शक्तीनं लढा, अर्धवट नको, असं Jarage patil यांनी म्हटले आहे. या सर्व प्रकरणावरून असे दिसते, खासदारकीपेक्षा आमदारकीच्या निवडणुकांना मराठा समाजाच्या रोषाला सत्ताधारी पक्षाला सामोरे जावे लागणार हे नक्की आहे. कारण केंद्रापेक्षा महाराष्ट्रामधील सत्ताधारी नेते छगन भुजबळ, देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांच्यावर जरांगे यांनी गंभीर आरोप केले होते. हे नक्की आहे, मराठा समाजाची नाराजी कोणत्याही पक्षाला जड जाणार हे नक्की आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.